जय महाराष्ट्र लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सगळ्यात मोठी अपडेट. लाडकी बहीण योजनेचा हप्ता फेब्रुवारीचा आणि मार्चचा एकत्र येणार आहे. आता ते किती येणार तर तीन हजार रुपये हे एकत्र येणार आहे. मित्रांनो, ही माहिती मी नाही तर आपल्या लाडक्या समाज कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेली आहे. तुम्हाला माहिती असेल की फेब्रुवारीचा पैसा अजूनही आलेला नाही नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला लागणारे सर्व कागदपत्र तुमच्याकडे व्यवस्थित असेल तर तुम्हाला पुढील दोन्ही महिने एकत्र येणार आहे. उद्यापासून पैसे वाटप सुरू होणार आहे. तुम्ही बघू शकता, हे आपले लाडके मंत्री आदितीताई तटकरे यांनी केलेली पोस्ट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन्मान निधी तीन हजार रुपये महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहीण मिळणार आहे. दोन महिन्याचा सन्मान निधी तुम्हाला एकत्र देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेचे सर्व पात्र लाभार्थी फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. सर्व पात्रता लाभार्थी बँक खात्यात दोन महिन्याची लाभार्थी लाभ रक्कम तुम्हाला जमा होणार आहे. त्याआधी तुम्ही बघून घ्या की तुमचं आधार कार्ड बँकेशी अपडेट आहे का. अपडेट नसेल तर पुढचे हप्ते डायरेक्टली बंद होणार आहे. ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे. तुमचे तीन हजार रुपये वाचवायचे असेल तर तुम्ही लवकरात लवकर आपली बँक सीडिंग चेक करून घ्या. आत्ता तुमचा फोन घ्या आणि बँक सीडिंगचं तुम्हाला तर माहितीच असेल कसं चेक करता. व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.